नमस्कार, मी कविता, स्वाद संसारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला शेवाळ्याची खीरची रेसिपी दाखवणार आहे. चला आपण आता शेवाळ्याच्या खीरीच्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघून घ्या. अर्धी वाटी तूप घेतलंय, एक वाटी साखर घेतली, काजू बदाम घेतल्यात एक वाटी, थोडी विलायची पावडर घेतली रेडीमेड, दूध घेतलंय अर्धा लिटर आणि शेवाळ्या घेतल्यात. तूप टाकूया थोडेसे. आता थोडे काजू बदाम टाकून त्यात तळून घेऊया. हे झालेले ते तळून आता ह्याला आपण बाहेर काढून घेऊया. आता त्याच्यामध्ये शेवाळ्या घालूया. शेवाळ्या तळून घेऊया, छान चांगल्या भाजून घेऊया.
माझं तर पाय दुखायला लागलं.
आता भाजून तयार झालेले आहेत. आता ह्याला बाहेर काढून घेऊया. आता आपण हे तूप टाकून घेऊया थोडे. आता हे अर्धा लिटर दूध घेतलेले आहे म्हशीचे, ते टाकून घेऊया. दुधाला छान उकळी येऊन देऊया आपण. दुधाला आता छान उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शेवाळ्या घालूया. आता छान शिजलेल्या आहेत. आता आपण साखर घालून घेऊया. आता आपण भाजलेले काजू बदाम हे शेवाळ्यामध्ये घालून घेऊया. आता इलायची पावडर थोडीशी ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आपण आता पाच मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. खीर रेडी झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. छान तयार झालेले आहे.